जळगाव झोपडपट्टी हटवण्याच्या विरोधात ठिय्या आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन जळगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ करण्यात आले होते. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेश महामंत्री माननीय जगन सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले होते. रेल्वे प्रशासनातर्फे रेल्वे हद्दीतील झोपडपट्टीचे अतिक्रमण काढण्यात येणार असल्याने त्यांच्या विरोधात झोपडपट्टीदार झोपडपट्टीधारकांनी सोमवारी दिनांक आठ फेब्रुवारीला रात्री अकरा वाजता रेल्वे स्थानकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ ठिय्या आंदोलन सुरू केले. लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय आंदोलन मागे न घेण्याचा निर्णय झोपडपट्टीधारकांनी घेतला. रात्री उशिरापर्यंत आंदोलन सुरूच होते. दरम्यान झोपडपट्टीधारकांचे आंदोलन सुरू असल्याची माहिती माहिती मिळताच आमदार सुरेश भोळे व आमदार गुलाबराव पाटील यांनी आंदोलकांशी चर्चा केली. यावेळी झोपडपट्टीवासियांनी जिल्ह्यातील खासदार, पालकमंत्री, डीआरएम, रेल्वे मंत्री व पोलीस प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी केल्या. आमदार गुलाबराव पाटील यांनी प्रशासनाचे यापूर्वीचे अतिक्रमण काढले होते, त्यावेळीच हे अतिक्रमण काढायला हवे होते, असे का झाले नाही हा प्रश्न निर्माण केला. झोपडपट्टीधारकांच्या पुनर्वसनासाठी जागा निश्चित केल्यानंतर अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया करावी असाही सूर त्यावेळी लावण्यात आला. या संदर्भात नागरिकांनी शिवाजीनगर परिसरात जागेची मागणी केली होती, ते शक्य नसल्यामुळेच ते होऊ शकले नाही. याबाबत डीआरएम, खासदार व रेल्वे मंत्री यांच्याशी चर्चा करणार असल्याचे यावेळी गुलाबराव पाटील यांनी सांगितले. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेश महामंत्री माननीय जगन सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली रात्री हे आंदोलन सुरू करण्यात आले. यावेळी दोनशेच्या वर झोपडपट्टीधारक उपस्थित होते. संबंधितांकडून लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नसल्याचा पवित्रा यावेळी घेण्यात आला. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, शहर पोलीस निरीक्षक लवलनाथ तांबे, आरपीएफचे पीएसआय एस पी यादव यांच्यासह आरपीएफ लोहमार्ग व स्थानिक पोलिसांचा ताफा, पोलीस व्हॅन घटनास्थळी दाखल झाले. याबद्दल कडक बंदोबस्तही ठेवण्यात आला होता.
गुन्हा काय? आम्ही दरोडे टाकले का? आम्ही चोऱ्या केल्या का? आम्ही खून केले का? खूप त्रास होतो भोळे साहेब, पाटील साहेब. एखादं घर तयार करायला आणि रिटायरमेंट व्हायला एखाद्या माणसाचं स्वप्न असतं की आपलं घर टिकलं पाहिजे. एखादं घर बनवायला माणसं संपूर्ण आयुष्य निघून जातं साहेब, तरी देखील तो घर बनवू शकत नाही. अरे आम्ही या ठिकाणी सत्तर वर्ष झोपडपट्टी आणि साहेब माहिती का, बडाचा वापर, पोलिसांचा बडाचा वापर नसेल, जीआरपीचा बडाचा वापर, आरपीएफचा बडाचा वापर. सत्तर वर्षापूर्वीची झोपडपट्टी आहे ही. आराम साहेब याच्यापूर्वीची झोपले होते का? राष्ट्रसंत कबीरने म्हटलं, जिस तन लागे वही तन जाने, दर्द पराया जाने रे. मराठीत एक सुप्रसिद्ध म्हण आहे, ज्याचं जळतं.
आणि आमचं आमचं दुःख, आमचा व्यथा, आमच्या वेदना, आमच्या अडीअडचणी, आमच्या समस्या या ठिकाणी राजू मामा भोळे साहेबांनी या ठिकाणी जाणल्या. आमचं दुःख जाणलं आणि रस्त्यावरचा आमदार कसा असावा?
आश्वासन आणि वचन देण्यापेक्षा आपल्या या भावना ज्या आहेत या माननीय डीआरएम यांना सांगण्याचा प्रयत्न करू आणि काम करण्याचा प्रयत्न करू. त्यातल्या त्यात झोपडपट्टी जर उद्या निघण्याचा प्रयत्न असेल तर माझ्या माहितीप्रमाणे मागच्या काळात सुद्धा हाच प्रयत्न झाला होता, आपल्याला कल्पना असेल. पण आज आपण जे आंदोलन करताय या ठिकाणी, त्या आंदोलनाला शंभर टक्के शिवसेनेचा पाठिंबा आहे. आणि आज जर काढतायत तर निश्चितपणाने प्रशासनाचं डोकं ठिकाणी.